नमस्कार, रामराम मित्रांनो. तर नेहमीप्रमाणे आजही आपलं नवीन ठिकाण, नवीन मंदिर, नवीन लोकेशनवरती आज आपण जाणार आहोत. नवीन माहिती आज आपण घेणार आहोत. तर आजचं आपलं ठिकाण आहे श्री क्षेत्र राशीन येथील श्री जगदंबा मातेचं मंदिर. काही लोक या मातेला यमाई माता देखील म्हणतात. हे बघा, दिसत असेल इथे मंदिराचा हा जो काही कळस दिसतोय तो मंदिराचा कळस आहे. या मंदिराकडे जाण्यासाठी मंदिराच्या आजूबाजूला जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठ पार करत करत मंदिराकडे जावं लागतं. हे बघा, मंदिराचं पहिलं प्रवेशद्वार. त्या प्रवेशद्वारातून तुम्ही आत गाडी घेऊन जाऊ शकता. तिथे आतमध्ये तुम्ही गाडी पार्क करू शकता. तिथे गाडी लावल्यानंतर हे समोरच आहे मंदिराचं दुसरं प्रवेशद्वार, ज्या प्रवेशद्वारातून तुम्ही चालत चालत आत गेल्यानंतर समोरच तुम्हाला प्रवेशद्वारातूनच जगदंबा देवीचं दर्शन होतं. असं सुंदर असं बांधकाम ह्या जुन्या काळी केलेलं आहे की जिथे तुम्ही प्रवेशद्वारात आल्यावर समोरच तुम्हाला देवी दिसते. तर आतमध्ये आल्यानंतर समोर दोन उंच अशा दीपमाळा आहेत, ज्या की मला वाटतं आता बंद असतील, कारण खूप दिवसापूर्वीचं बांधकाम आहे. चला तर मग आपण जाऊयात देवीच्या दर्शनाला. तर हा मंडप, सभा मंडप बघून खूप जुन्या काळातील हे बांधकाम आणि किती पक्कं बांधकाम आहे याच्यातून याची प्रचिती होते. दर्शनबारीतून आत आल्यानंतर समोरच दुसरा सभामंडप आहे. त्या सभामंडपात आणखीन देवांची तुम्हाला मूर्ती दिसेल. तिथून ते समोरचं प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आत गेल्यानंतर सुंदर अशी जगदंबा देवीची मूर्ती आहे आणि शेजारीच तुळजापूर येथील देवीची देखील मूर्ती इथे तुम्हाला पाहायला मिळते. चला तर मग देवीचं दर्शन घेतलं तर आता आपण मंदिराच्या परिसरातील असलेल्या वेगवेगळ्या देवदेवतांची दर्शनं घेऊयात. तिथे अनेक वेगवेगळ्या देवदेवतांची छोटी छोटी मंदिर आहेत. त्याच्यामध्ये चिंतामणी महाराजांचं मंदिर आहे, त्याच्यासमोरच्या दीपमाळा देखील आहेत. हा मंदिराचा परिसर, इथे वेगवेगळे मंदिरं आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष्मीनारायणाचं मंदिर दिसेल, संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, दत्त गुरु महाराजांचं मंदिर आहे. तसेच हा मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता. तसेच शनी महाराजांचं देखील तुम्हाला मंदिर इथे पाहायला मिळेल. नवरात्रामध्ये खूप मोठी अशी जत्रा या गावामध्ये भरली जाते. अशी आख्यायिका आहे की त्या काळात, नवरात्राच्या काळात आजूबाजूच्या परिसरात नॉनव्हेज कोणी खात देखील नाही. एवढं कडक असं नवरात्र इथे लोक पाळतात. ही अशी स्वयंभू असलेली जगदंबा मातेची मूर्ती आणि जागृत असलेलं देवस्थान पाहून खरंच खूप मन प्रसन्न होतं. तुम्ही देखील कधीतरी आले तर एकदा तरी अवश्य भेट द्या. चला तर मग या मंदिराचं दर्शन आपण पूर्ण घेतलं, माहिती घेतली आणि आता इथून पुढे आपण आपल्या दुसऱ्या प्रवासाला किंवा नवीन ठिकाणी जाण्यासाठी सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.